नमस्कार मंडळी, मी संजय पवार.
नमस्कार मंडळी, मी संजय पवार.
आपण पाहत आहात दिव्य ऊर्जा ज्योतिष प्रबोधन.
आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत.
मंडळी, ज्यावेळेस आपण
ओम नमो आदेश.
ज्योतिष कुंडली पाहतो, कुंडली पाहताना आपण अशीच पाहायची म्हणून कुंडली पाहत नाही, तर एखादा प्रश्न समोर घेऊन आपण ती कुंडली पाहत असतो. वास्तविक आता गडबड काय झालेली आहे, कुंडलीचा उपस्थित प्रश्न त्याच्या उत्तरासाठी कुंडलीत वावरताना नेमकं काय करायचं, म्हणजे समर्पक असं काय आहे किंवा शास्त्राला अनुसरून नेमकी कुंडली कशी पाहायची ह्याचंच थोडासा गोंधळ झालेला आहे. एखादा प्रश्न समोर आल्यानंतर त्या प्रश्नाचा विषय काय आहे नेमका हे लक्षात घेऊन <clears throat> आपण त्या कुंडलीच्या स्थानाकडे जातो. मग समजा उदाहरण घ्यायचं म्हटलं तर समजा शिक्षणाचा प्रश्न असेल की अमुक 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 जातक शिक्षण त्याचं कुठपर्यंत होईल, कसं होईल, किंवा त्याचा शिक्षणाचा कल कुठल्या दिशेला असेल, कुठल्या विषयानुसार असेल, हे पाहायचं म्हटल्यानंतर आपण त्या कुंडलीमध्ये उत्तर शोधण्यासाठी पहिली पायरी कुठली असते, तर त्या कुंडलीचा पंचमेश कोण आहे, त्या कुंडलीच्या पंचम स्थानामध्ये कुठला ग्रह आहे हे पाहायचं नसतं. मुद्दा लक्षात येतोय? पंचम स्थानाशी निगडीत असलेला प्रश्नाला आपल्याला त्याच्या उत्तरासाठी त्या पंचम स्थानातील ग्रहाचा विचार नाही करायचा असतो, तर त्या पंचम स्थानामध्ये जी राशी असते त्या राशी स्वामीचा विचार करायचा असतो. त्याला आपण पंचमेश म्हणतो, भावेश म्हणतो. ही एक झाली एक पायरी. बरं, त्या पंचमेशाची फलिताची मूळ स्थिती, बरं आता मूळ स्थिती पण जाण्या अगोदर एक मुद्दा लक्षात घ्या की तो पंचमेश नेमका कोण आहे.
रवीपासून केतूपर्यंत कुठलाही ग्रह म्हणजे राशी तिथे येऊ, माफ करा, रवीपासून शनीपर्यंत बारा राशी आहेत ना, त्या बारा राशीपैकी रवीपासून शनीपर्यंत कुठलीही रास तिथे येऊ शकते. मग त्या आलेल्या राशीचा स्वामी तो त्या पंचम स्थानाचा भावेश होतो आणि त्या पंचम स्थानाशी निगडीत असलेल्या सर्व विषयांची देखरेख किंवा त्या विषयांवरती भाष्य करण्याचा कुंडलीनिहाय अधिकार त्या भावेशालाच असतो. मग तो भावेश कोणी असू शकेल, रवी असेल, चंद्र असेल, मंगळ असेल, बुध, गुरु, शुक्र, शनी. ठीक आहे, ही झाली पहिली पायरी. दुसरी पायरी काय आहे, तो जो पंचमेश आहे तो त्या कुंडलीला कसा ठरतोय, म्हणजे शुभ फलितदायक ठरतोय की अशुभ फलितदायक ठरतोय. तर ह्या प्रश्न म्हणजे ह्या मुद्द्याचं उत्तर म्हटलं तर तसं पन्नास टक्के म्हणजे फिफ्टी फिफ्टी असेल. कसं, तर ज्योतिष ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामध्ये एक भाग आहे, महत्त्वाचा भाग आहे. तो भाग म्हणजे काय, तर जन्म नक्षत्र गोचर, म्हणजे त्याला आपण त्या कुंडलीचं ताराचक्र म्हणतो. ते ताराचक्र चंद्र जन्माच्या वेळेसलं जे चंद्र नक्षत्र असतं त्यानुसार तयार होत असतं आणि हेच ताराचक्र, हेच जन्म नक्षत्र गोचर त्या कुंडलीचा मूळ गाभा आहे. त्या कुंडलीला काय शुभ आहे आणि काय अशुभ आहे हे सांगणारं, म्हणजे हे स्पष्टपणे सांगणारं ते एक गणित आहे. याच्यामध्ये बघा तुम्ही लक्षात घ्या, जन्मनक्षत्र गोचरी म्हणजे किंवा ताराचक्रामध्ये प्रत्येक ग्रहाला त्याची पात्रता लिहून दिलेली आहे. पात्रता म्हणजे फलिताची त्याची शुभ अशुभता अधोरेखित करून दिलेली आहे. जसं जन्मनक्षत्र गोचर आपण पाहताना काय पाहतो, जन्म, संपत, विपत, क्षेम, प्रत्यर, साधक, त्यानंतर वध, मित्र आणि परममित्र, असे नऊ पायऱ्या आहेत त्या. तर जन्मनक्षत्र गोचरीमधली त्या कुंडलीला अशुभतादायक ठरणारी पायरी कुठली आहे, तर जन्मनक्षत्रापासून पुढे येणारी तिसरी पायरी, पाचवी पायरी आणि सातवी पायरी, म्हणजेच विपत, प्रत्यर आणि वध.
आता पुन्हा मूळ मुद्द्यावर, ह्या पायऱ्यांमध्ये, ह्या जन्मनक्षत्र गोचरीमध्ये जर पंचमेश विपत प्रत्यर आणि वधमध्ये मोडत असेल तर पन्नास टक्क्यांनी पंचमेश म्हणजे शिक्षण म्हणजे पंचम स्थानाशी निगडीत जे विषय आहे, पंचम स्थानाशी निगडीत जे विषय आहे, पंचम स्थानातील जे विषय आहे त्या विषयांतला त्या विषयांवरती त्या विषयांच्या संदर्भातून उत्तराकडे घेऊन जाणारा कोण असतो? मूळ तो पंचमेश असतो. जर तो विपत प्रत्यर वध ठरत असेल तर तरच तर आणि तरच तो पंचमेश अशुभतेकडे <clears throat> माफ करा अशुभतेकडे घेऊन जाणार असतो. हे पन्नास टक्के झालं. कारण विपत प्रत्यर आणि वध ह्या पायऱ्यांवरचे ग्रह अशुभ ठरत नसतात, तर विपत प्रत्यर आणि वध ग्रहांची जी नक्षत्र असतात ती नक्षत्र मात्र अशुभ ठरत असतात. तर त्या नक्षत्राचं सानिध्य प्रत्येक गोचरीमधल्या नक्षत्र ग्रह राशी गोचरीमध्ये जिथे जिथे म्हणून येईल त्याच वेळेस फक्त ती अशुभता आपल्याला जाणवत असते. प्रश्न राहिला फलिताचा, तर अशुभ फलित तो कायमच देणार का? तर नाही. मूळ पंचमेशाची फलिताचं एक स्वरूप आपल्याला लक्षात आलं की पंचमेश विपत आहे किंवा प्रत्यरी आहे किंवा वधकारक आहे, पण तो ग्रह नाही आहे पूर्णतः, तर त्याची नक्षत्र आहेत. ठीक आहे. जर जन्माच्या वेळेस त्या पंचमेशाचं नक्षत्र विपत प्रत्यर किंवा वधामध्ये असेल तर मात्र तो बऱ्यापैकी अशुभता दर्शवतो. आता फलिता म्हणजे अशुभता दर्शवतो, ठीक आहे इथपर्यंत, पण ह्याचं मूळ मर्म आहे जे त्यात दोन पायऱ्या आहेत त्याच्यामध्ये, फलिताचं मूळ स्वरूप दाखवणारं आणि फलितासाठी पुढाकाराने त्या ग्रहाचं फलित प्रकट करणारं ही एक दुसरी बाजू आहे. तर पहिली बाजू कुठली, तर त्या पंचमेशाचं त्याच कुंड जन्मलक्ष जन्मलग्न कुंडलीला अनुसरून जी नवमांश कुंडली तयार होते त्या नवमांश कुंडलीमध्ये हा पंचमेश कुठल्या स्थानामध्ये आलेला आहे त्यानुसार त्याची फलितं नवमांशामध्ये ज्या स्थानामध्ये आलेलं आहे त्या स्थानानुसार, त्या स्थानाला धरून त्या स्थानातील विषयानुसार त्या पंचमेशाची फलितं आपण गृहीत धरायची असतात किंवा त्या त्या पद्धतीने त्या विषयाला धरून त्या तो संदर्भ घेऊन आपल्याला त्या फलिताचा अंदाज, शक्यता समोर घ्यायची असतात. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे, हा पंचमेश त्याच्या त्या म्हणजे त्या जातकाच्या जन्मलग्न जन्माच्या वेळेस जी निर्यन स्पष्ट ग्रह समोर येतात त्या निर्यन स्पष्ट ग्रहामध्ये त्या पंचमेशाचं उपनक्षत्र स्वामी कोण ठरतो हे देखील पाहणं गरजेचं ठरतं. कारण प्रत्येक ग्रहाची वास्तवातली फलितं ही त्या उपनक्षत्र स्वामीच्या त्या त्या वेळेनुसार असलेल्या स्थितीनुसारच आपल्याला मिळत असतात. हे दोन साधे सिंपल मुद्दे आहेत, पण त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं आणि जन्माच्या वेळेस गोचरीने आलेल्या त्या स्थानातील ग्रहाच्या बोकांडी बसून त्या पंचम स्थानातील प्रश्नाच्या उत्तराच्या मागे लागलं जातं. म्हणजे जायचे एका गावाला आणि गाडीत बसतायत दुसऱ्या गावच्या, असंच होतं ना ते. हा मुद्दा ल- ब लक्षात घ्या या गोष्टीचा. आणि जे जातक म्हणून हा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्या कदाचित लक्षात येणार नाही, तरीसुद्धा पुढे जाऊन सांगतो की ते जे जे ज्योतिष म्हणजे ज्योतिषशास्त्र शिकलेले आहेत, ज्योतिषशास्त्रामध्ये कार्य करतायत, त्यांनीच हा मुद्दा लक्षात घेऊन त्यानुसार कुंडलीमध्ये पाहायला शिका, कुंडलीमध्ये वावरायला शिका. हेच मूळ ज्योतिष आहे. बाकी जन्म जन्माच्या वेळेस ज्या गोचरीने जे ग्रह आलेले असतात त्या ग्रहांना आपण वर्षानुवर्ष त्याच स्थानामध्ये सीलबंद करून ठेवायचे ठेवायचे का? त्यांना तिथेच बांधून ठेवायचे का? नाही ना. कारण ज्योतिषीय कुंडलीशास्त्रामधली जी ग्रहस्थिती आहे ही सतत बदलणारी आहे. जन्माच्या वेळेस त्याची स्थिती काय होती, त्याची स्थिती म्हणजे काय त्या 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 ग्रहाची, तर जन्माच्या वेळेस तो ग्रह कुठल्या नक्षत्रात होता, कुठल्या अवस्थेमध्ये होता, म्हणजे अंशात्मक जर पाहिलं आपण, तो ग्रहाची डिग्री पाहिली तर आपल्या लक्षात येतं तो म्हणजे तरुण होता, बाल बा म्हणजे बालावस्थेमध्ये होता, तरुण अवस्थेमध्ये होता, वृद्ध अवस्थेमध्ये होता की मृत अवस्थेमध्ये होता. त्याला पण अर्थ आहे ना. येते लक्षात? हे छोटे छोटे साधे साधे मुद्दे जरी आपण कुंडलीमधल्या प्रत्येक प्रश्नाच्या फलितासाठी आपण जर लक्षात घेतले तर समर्पकरित्या आपण त्या त्या जातकाच्या प्रश्नाच्या खऱ्या आणि वास्तवातील उत्तराकडे आपण पोहोचू शकू. येते लक्षात? ज्योतिष जाणकारांनी, ज्योतिष शिक्षकांनी किंवा ज्योतिष प्रवीण असलेल्या, ज्योतिषमध्ये पारंगत असलेल्या लोकांनी ह्या मुद्द्याचा विचार करा आणि जे ज्योतिषाचे क्लासेस चालवतात त्यांनी देखील ह्या मुद्द्यावरती प्रामाणिकपणे आपापल्या विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनींना समजावून सांगा, उलगडून सांगा. याला डावलून तुम्ही खऱ्या ज्योतिष म्हणजे वास्तवातील ज्योतिषाकडे जाऊ शकत नाही. येते लक्षात? ह्या व्हिडिओमध्ये हाच मुद्दा सांगेन. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ह्याच पायरीवरून पुढच्या पायरीवर कसं जातो आपण, म्हणजे उत्तराकडे आणखीन जवळ कसं जातो हे मी सांगण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा माझं, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. इथे थांबू आपण आता, पुढच्या व्हिडिओची वाट पाहू आपण. नम नमो आदेश, ओम नमो आदेश, शुभम भवतु.